भावी आमदार रमेशरावजी आडसकर यांचं आगमन झालेलं आहे आणि मी दोन मिनिटं प्रास्ताविक मध्ये बोलतो. आपल्याला आडसकर साहेबांना मतदान का करायचंय? दोन वेळेस, दुसरी वेळे आपल्या माजलगाव मतदारसंघामध्ये साहेब उभा आहेत आणि गेल्या वेळेस थोड्याच मताने आपल्याला अपयश आलेलं आहे आणि यावेळेस त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. अन्याय झालेला असून त्यांनी अपक्ष उभा राहण्याची हिंमत दाखवलेली आणि नक्कीच आपल्या चिंचवण गावातून नवे डोंगर पट्ट्यातून त्यांच्याकडं भरपूर मत आहेत, कारण ते अनेक गेल्या पाच वर्षापासून आपल्या माजलगाव मतदारसंघाच्या अनेक अडी अडचणीला उपस्थित आहेत. कुठला वैयक्तिक कार्यक्रम असन, कुठले कुणाची अडचण असन, कुठलाही फोन गेला की ते कार्यक्रमाला उपस्थित आहेत. म्हणून आपण सर्व चिंचवण ग्रामस्थांनी आदरणीय साहेबांना व भरगच्च मतांनी आपल्या चिंचवण ग्राम चिंचवण नगरीतून भरगच्च मतं देऊन आपल्या गावातून लीड द्यावी एवढी विनंती करतो आणि मी थांबतो.
गावामध्ये माझ्या प्रचाराच्या निमित्तानं हे काढायला लावा गाडी पण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक ह्या ठिकाणी लढवली होती, त्यावेळेस सुद्धा मला ह्या गावानं भरपूर असं सहकार्य केलं होतं. एक लाख मतदान मला दोन हजार एकोणीसला पडलं आणि त्याच येणार गेली पाच वर्ष आपल्या ह्या मतदारसंघामध्ये आपल्या सोबत राहिलो, वेगवेगळ्या प्रश्नावर त्या ठिकाणी तुमच्यासोबत काम केलं, तुमच्या सर्व सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी राहिलो. तुम्ही ज्या ज्या वेळेस कार्यक्रमाला बोलवलं त्यावेळेस आपल्या कार्यक्रमाला ह्या ठिकाणी आलेलं. त्याच अनुषंगानं आजची ही निवडणूक त्या ठिकाणी होत आहे. लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेची निवडणूक ही देशामध्ये कायदे कसे करायचे याच्यासाठीची निवडणूक असती. ग्रामपंचायतची निवडणूक ही कुणाचं जिरवायचं आणि कुणाला हरवायचं याच्यासाठीची असते. परंतु विधानसभेची निवडणूक ही तुमच्या आमच्यासाठीची असते. ही निवडणूक काही इतकी सोपी आणि हलक्यात घ्यायची नसते, कारण ह्या निवडणुकीमध्ये पुढचा पाच वर्ष तुमचं काम करणारा माणूस कसा असेल ह्याच्यासाठीची ही निवडणूक आहे. मी असेल, आमचे वडील असतील, त्यांनी सामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी काम केलेलं.
तुमच्या वडिलांनी दिलेलं सगळे लाईटी बिटी.
त्याच अनुषंगानं आजच्या ह्या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं तर विधानसभेचा आमदार म्हणून मी काही लय मोठं सांगणार नाही, परंतु विधानसभेचा आमदार कशासाठी करायचा आणि कुणाला द्यायचा आहे एवढंच या ठिकाणी सांगणार आहे. मागच्या पाच वर्षामध्ये मी निवडणूक हारल्यानंतर सुद्धा आपल्या सगळ्या रोजच्या कामामध्ये आपल्या सोबत राहिलो. माजलगावला राहायला असल्यामुळं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे आंदोलन असतील, दुधाचं आंदोलन असेल, कृषी खात्याच्या योजना असतील, त्या देण्यासाठी त्या ठिकाणी सर्वांसोबत राहिलो. आज या निवडणुकीमध्ये आम्ही छोटेच मुद्दे घेऊन आलेलो, लय मोठे मुद्दे घेऊन आलेलो नाहीत. या निवडणुकीमध्ये लाईटची व्यवस्था चोवीस तास असली पाहिजे. आठ दिवसामध्ये तुम्हाला डीपी मिळाली पाहिजे, ती बी फुकटची. सरकारी दवाखाना तालुक्याला चांगला पाहिजे. एखादा माणूस आजारी पडूनही जर आजारी पडला तर त्याचे प्राथमिक खर्च त्या ठिकाणी पाच पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी वाचला पाहिजे.
रस्त्याची अवस्था अतिशय वाईट आहे. एक दीड वर्षापूर्वी मोटरसायकल घेतलेली कळतच नाही ती एक दीड वर्षापूर्वी घेतली का पाच सहा वर्षापूर्वी घेतली. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी ही विधानसभेची निवडणूक आहे. आज आपण पंचायत समितीमध्ये जातो, काय अवस्था आहे? घरकुल मंजूर होऊन सुद्धा पैसे मिळत नाहीत, गायगोटे मंजूर होऊन सुद्धा पैसे मिळत नाहीत, पैसे घेतल्याशिवाय तिथं कुठलं काम होत नाही. कृषी खात्याची काय आज अवस्था आहे? काही लोकांना विमा मिळतो, काही लोकांना विमा मिळत नाही. हे आपण ह्या ठिकाणी आता विचार करण्याची ह्या ठिकाणी गरज आहे. आणि हे जर विचार नाही केला तर तुम्हाला हा रस्ता पुढचे पाच वर्ष कोणीच दुरुस्त करून देणार नाही. त्याला रमेश आडसकरच लागणार आहे. तुम्हाला लाईट कोणीच देणार नाही, त्याला रमेश आडसकरच ह्या ठिकाणी पाहिजे, कारण अधिकाऱ्यावर तशी धमक पाहिजे. कालच्या वेळेस आमदारांनी काही द्यायचं घ्यायचं करून तुमचं लाईनमन सुद्धा गावात येत नसेल. मी आमदार झाल्या झाल्या आठव्या दिवशी तर लाईनमन गावात येईल, काय काम आहे म्हणून सांगत. तुमचा तलाठी गावात येत नाही. त्याच्यासाठीची ही निवडणूक आहे. ही निवडणूक काही कोणासाठी नाही. आत्ताचे आजोबा म्हणते की तुमच्या वडिलांनी ह्या गावात लाईट दिलती, आमच्या वडिलांनी लाईट दिलती, तर मी आमदार झाल्यानंतर ती लाईट चोवीस तास ठेवण्याचं काम आम्ही करू. आणि ह्याच्यासाठीची ही निवडणूक आहे. ही निवडणूक आता ग्रामपंचायत सारखी ही निवडणूक आता ग्रामपंचायत सारखी व्हायला चाललेली आहे. मागच्या सहा महिन्यापासून पेव फुटले आमदार व्हायचं कुणाला बी. जाती जातीत भांडणं लावून वेगवेगळं सांगून माणसं पुढे चाललेले. हे आता थांबवा, अजून चार दिवस मजा करा. काही लोक आम्हाला शब्द देतात, सांगतात आम्ही तुमच्या बरोबरच आहेत, काहीतरी नगदी घेते तर रात्रीच निघून जाते. अरे असले कसे पुढारी हे, हे असले पुढारी असतात का नगदीवाले? म्हणजे आम्ही दुसऱ्या पार्टीकडे चाललो तिथं बी आम्हाला जाऊ देत नाही आणि म्हणते तुम ठहरो हम रहते हैं, क्या ठहरो रात को भागते जाते हैं. हा हे काय? अरे ज्या खासदारला इथं मतदान झालं त्या खासदारने सहा महिन्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये एक बी प्रश्न सोडविलाय का त्यांनी दाखवावं. एक सुद्धा प्रश्न बीड जिल्ह्यामध्ये मांडलाय आणि बीड जिल्ह्यामध्ये सोडवलाय असं दाखवावं.
अजून कळेल तुम्हाला चार साडेचार वर्षांनी काय. हा जिल्हा स्वर्गीय मुंडे साहेबाचा जिल्हा आहे, हा जिल्हा स्वर्गीय आडसकर साहेबाचा जिल्हा आहे, हा जिल्हा स्वर्गीय केशर काकूचा जिल्हा आहे. या तीन जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून प्रत्येक कुटुंबाला लेकरासारखं जपलेलं आहे. त्याच्यासाठीची ही निवडणूक आहे. ही निवडणूक रमेश आडसकरला जिंकायचा किंवा रमेश आडसकरला हरवायची ही निवडणूकच नाही. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी मतदान उद्या करणं गरजेचं आहे. एक एक आपण चांगल्या पद्धतीनं उद्याच्या ह्या निवडणुकीला सामोरं जाण्याची गरज आहे. रस्ता पुन्हा कधीच होणार नाही, लाईटचा प्रश्न कुणीच सोडविणार नाही, तुम्हाला सरकारी दवाखान्यामध्ये चांगले डॉक्टर कुणीच देणार नाही. त्या पट्ट्याला आडसकर साहेबाचा वारसा आहे आणि आडसकर साहेबांनी हबाडा म्हणलं की लोक अर्ध झालं, त्या दृष्टीनं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मी उशिराच आलो डोंगरात, म्हणलं आधी सगळे येऊन जाऊ द्या, ते काय काय म्हणते ते बघू द्या. बापूराव या, आता दोन तीन दिवस आता कुठं जाऊ नका इकडे इकडे. निश्चित हा डोंगर एक स्वाभिमानी डोंगर आहे. त्या गावातील सर्व लोक हे स्वाभिमानी, ते पुन्हा पुढे झुकणार नाहीत, कारण प्रत्येक पुढाऱ्याचं काम त्या ठिकाणी बघितलेलं आहे. लोकसभा असेल, तुमची ग्रामपंचायत असेल, हे विषय वेगवेगळे आहेत. आज गावातले बरेच प्रश्न आहेत. गोरगरिबाला घरकुल मिळत नाही, घरकुल मिळालं तर त्याचे पैसे मिळत नाहीत, त्या ठिकाणी गाव गायगोटे मिळत नाहीत. कृषी खात्यामध्ये काही लोकांना विमा मिळाला तर काही लोकांना विमा मिळत नाही. आपले जगदीश काकांनी सातत्याने शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी काम केलेलं आहे, वेळोवेळी उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही सुद्धा शेतकऱ्यांना विमा मिळावा म्हणून बीडला आम्ही दुसऱ्या पार्टीत होतो तरी त्या ठिकाणी उपोषणाला बसलो. तेलगावला सुद्धा यांची टीम ज्यावेळेस उपोषणाला बसली त्यावेळेस आम्ही सुद्धा त्या ठिकाणी उपोषणाला बसलो. त्याच्यासाठीची ही निवडणूक आहे. आज काय जुने आमदार मागच्या वेळेस भावनिक केलं, लोकांना सांगितलं की माझी शेवटची निवडणूक आहे आणि लोक म्हणले बाबा त्या पोराला पुढच्या वेळेस दिलं तरी जमतंय, शेवटची तर शेवटची. परंतु आत्ता निवडणूक लागली पाच वर्षानं, पहिल्यांदा म्हणले मला लढायचीच नाही, आमचा भैया लढत, भैया नवे कपडे घालून तयार झाला, दहा पाच मित्रमंडळाचे कार्यकर्ते तयार केले. परंतु आज काय परिस्थिती, आमदारांनी स्वतः फॉर्म भरला, म्हणजे म्हातारपणी लग्न केल्यासारखं काम.
बस झाला आता त्यांना, ते आता भावनिक करतील. माझी शेवटची, त्यांचा शेवट होणारच नाही. ते तुम्हालाच करावं लागणार आहे शेवट, ते तुम्हालाच करावं लागणार आहे शेवट, त्याच्याशिवाय शेवट होणार नाही. आणि ह्या मतदारसंघाची एक परंपरा आहे, जे बी नवीन उमेदवार उभारलेत, जे बी नवीन उमेदवार ह्या ठिकाणी उभारलेत त्यांना एकदा या ठिकाणी पडावं लागतंय, लोकांमध्ये राहावं लागतंय. आणि मग नाही नाही तुम्ही थांबा बापरा, लोकांना एकदा लोकांना या ठिकाणी पडावं लागतंय आणि पुन्हा उभं राहावं लागतंय. एक दादा वयानं कमी झालेले आणि दुसरे दादा त्यांचं भाषण ऐकलं असेल माजलगावला, ऐकलं की नाही ऐकलं? मी कधी कधी आणि मग कधी कधी घेतो म्हणल्यानंतर कसं जमायचे, त्या आजोबाने घेतलेले ठीक आहे कधी कधी. आणि मग आता आमच्या सारख्याने जर म्हणलं कधी कधी घेतो तर ह्या लहान लेकरांनी काय आदर्श घ्यावा, हे सुद्धा या ठिकाणी विचार करा. पुढची पिढी भयानक आहे, पुढचे काम भयानक आहेत. तुमच्या गावातले पुढारी काही बी सांगू, ही सगळी जनता आता माझ्या बरोबर आहे. आणि मध्ये जाऊन मतदान करायचंय, गपचूप मध्ये मतदान करायचंय. कोणी काही द्यायला घ्यायला जरी आले तरी सगळ्यांचंच घ्या, दोन्ही पार्टीचं घ्या, पण मध्ये हबाड्याला मतदान करा. कारण हा हबाडा तुमचा लाईटचा प्रश्न असेल, तुमचा डीपीचा प्रश्न असेल, तुमचा दवाखान्याचा प्रश्न असेल, तुमच्या शाळेचा प्रश्न असेल, तुमच्या रस्त्याचा प्रश्न असेल, हे प्रश्न सोडविण्यासाठी आमदार होणार आहे आणि दुसरे कधी कधी घेण्यासाठी आमदार होणार आहे. हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. सत्तावीस वर्षाचा अनुभव आहे राजकारणातला. विधानसभेची निवडणूक लढविली, लोकसभेची निवडणूक लढविली, तीनदा जिल्हा परिषदचा सदस्य या ठिकाणी झालेलो आहे. मार्केट कमिटीच्या माध्यमातून काम केलंय, ग्रामपंचायतच्या माध्यमातून काम केलंय, सोसायटीच्या माध्यमातून काम केलंय. त्याच्यामुळे राजकारणामध्ये काही नवीन नाही. राजकारणामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम केलंय. आता सांगितल्याप्रमाणे त्या निवडणुकीमध्ये जर चुकलात तर पुढचे पाच वर्ष सुद्धा रस्ता होणार नाही, कोणीच करणार नाही. पुढचे पाच वर्ष लाईट आणि डीपी कधीच मिळणार नाही, चांगल्या सोयी होणार नाहीत, कृषी खात्याच्या योजना आणून घेणार नाही. हा माझी विनंती आहे. या मतदारसंघामध्ये मला माजी आमदार राधाकृष्ण अण्णा पाटील यांनी पाठिंबा दिलाय, माजी आमदार मोहनराव सोळंकी यांनी पाठिंबा दिलाय, मुंबई मार्केट कमिटीचे अध्यक्ष अशोकराव डख यांनी सुद्धा मला पाठिंबा दिलाय. आमचे जगदीश काका हे शेतकऱ्यांसाठी काम करणारे यांनी पाठिंबा दिलाय. विठ्ठलदादा लगड यांनी पाठिंबा दिलाय. त्याच्यामुळं ही निवडणूक जरी तुम्हाला मी अपक्ष म्हणून वाटला असलो तरी मी सुद्धा सगळ्याच पक्षात उमेदवार आहे. सगळ्याच पक्षाचे लोक माझ्या बरोबर आहेत. त्याच्यामुळं आपण सर्वांनी उद्याच्या वीस तारखेला कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका. कुणाचं आलं कुणाचं काही आलं तर ते सोडू नका, पण मध्ये जाऊन बटन कशाला आता नुसते ऐकायला कशाला शेगडीचं बटन दाबा. पुढचे पाच वर्ष तुमची लाईटची व्यवस्था असेल, तुमची दवाखान्याची व्यवस्था असेल, तुमची रस्त्याची व्यवस्था असेल, तुमच्या कृषी खात्याच्या योजना असतील, तुमच्या पंचायत समितीच्या योजना असतील, ते देण्याचं काम एक तुमचा आमदार म्हणून, तुमचा सेवक म्हणून त्या ठिकाणी पूर्णपणे पुढचे पाच वर्ष तुमच्या सोबत राहून या ठिकाणी काम करीन, एवढंच या ठिकाणी बोलतो. परत एकदा आपण या ठिकाणी आमचा सत्कार केला, आमचे दोन शब्द ऐकले त्याबद्दल आपल्या सर्वांचे गावकऱ्याचे मी आभार मानतो. आणि आमदार झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये एक चांगलं काम आपण या ठिकाणी उभा करू एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.